चळवळीच्या जनक माता सावित्रीबाई फुले जयंती दिली सातपूरला आदरांजली. सातपूर येथील धम्मसागर प्रबोधन संघ ट्रस्ट संचलित जेतवन बुद्ध विहार सातपूर कॉलनी यांच्या वतीने स्त्री शिक्षण चळवळीच्या जनक सावित्रीबाई फुले यांना जयंती दिनानिमित्ताने जेतवन बुद्ध विहारामध्ये आदरांजली वाहून अभिवादन करण्यात आले. यावेळी संस्थेच्या वतीने प्रमुख ट्रस्टींनी मनोगत व्यक्त केले. यावेळी सावित्रीबाईंच्या सामाजिक कार्याचा आढावा घेण्यात आला. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी सावित्रीबाईंच्या शैक्षणिक कार्य व आज प्रशासनामध्ये असलेल्या महिलांसाठी त्या किती प्रेरणादायी होत्या याचा प्रत्यय आला. यावेळी प्रारंभी सावित्रीबाईंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात येऊन डॉ. बाबासाहेब आंबेडकर व तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेलाही पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी संस्थेचे सचिव मनोज अहिरे, विश्वास नाना गायकवाड, विश्वास किरण साळवे, विश्वास अजय साळवे, विश्वास संदीप पवार, सामाजिक कार्यकर्ते अरुणाभाव साठे, सामाजिक संस्थेचे रवी जगताप, दीपक बच्छाव, गौरव सोनवणे, पंकज वाघ, चेतन साळवे, बाळासाहेब शिंदे आदीं सदस्य उपस्थित होते.